श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 36 size back boat neck design cutting and stitching. तर ब्लाऊजची तयार उंची आहे 13 इंच, आपण 1.5 इंच प्लस करायचं आहे. चेस्ट साईज आहे 9 इंच प्लस 2 इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर गळ्याची रुंदी आहे 3.5 इंच, गळ्याची लांबी आहे 3 इंच, शोल्डर आहे 7 इंच आणि आर्मोल आहे 7 इंच आणि शोल्डर आपल्याला अर्धा इंच डाऊन घ्यायचा आहे. कमर आहे 8 इंच प्लस 3 इंच करायचं आहे. 1 इंच आपल्याला टक्ससाठी घ्यायचा आहे, 2 इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. तर आपल्याला आर्मोलची cutting करून घेतली, शोल्डरला अर्धा इंच डाऊन घेतला आहे. तर गळा आपण तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता किंवा पण बोटनेकला आपल्याला 3च्या पुढेच घ्यायचा आहे, 3 3.5 इंच. मी 3.5 इंच घेतलेला आहे रुंदी. तर हे बघा, माझ्या ब्लाऊजची डिझाईन आहे, गळा छोटा होता म्हणून मी ते उलटी डिझाईन शिवलेली आहे, पण खूप छान वाटते तशी डिझाईन. तर अस्तर त्याच्यावर ठेवून घेतलेला आहे. जी बॉर्डर आहे ती मी खालच्या साईडने लावणार आहे. तर आपल्याला बॉर्डरसाठी आपल्याला स्टिचिंगसाठी थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मी cutting करून घेतली पहिले. हे बघा किती सुंदर दिसतं. आणि जो गळा आहे त्या ठिकाणी आपल्याला ती बॉर्डर लावायची आहे. रुंद बॉर्डर असेल तर खूप छान वाटतं. आणि याची डिझाईन थोडी छोटी होती, बारीक होती, त्याच्यामुळे मी थोडंसं खाली एक्स्ट्रा घेतलेलं आहे शिवण्यासाठी. तर पहिले आपण गळा स्टिच करून घ्यायचा आहे. आपल्याला अस्तर जे आहे ते सुईच्या बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. तर गळ्याला शिलाई मारून घेतली. जे मेन फॅब्रिक आहे, जी डिझाईन आहे सुईची, त्या बाजूला आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि मग गळा स्टिच करून घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडने आपल्याला जिथून डिझाईन आहे आपली तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि जी बॉर्डर आहे आपल्याला तिथून ती लावायची आहे. तेवढ्या अंतरावरती आपण जेवढी कट केली आहे, जेवढी असेल 2 इंच 3 इंच, तेवढाच माप घेऊन आपल्याला तिथून कट करायचं आहे. तर जो गळा आहे तिथून थोडंसं पॉईंट पॉईंट आपल्याला अंतर सोडायचं आहे आणि आपल्याला तिथं कट मारून घ्यायची आहे गळ्याला, वरती आणि खालीसुद्धा. आणि जी मध्ये जागा सोडली आहे तिथून आपल्याला गळा पलटून घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग चांगली येते. आणि तुम्ही बॅक साईडने ओपनही करू शकता. माझा पुढचा व्हिडिओ जो आहे पूर्ण cutting अँड स्टिचिंगचा, तुम्ही बघू शकता, कारण मी बॅक साईडने हुक लावलेला आहे. फ्रंट साईड जी आहे ती बंद आहे. तर आपल्याला अस्तर पलटून घ्यायचं आहे आणि आपल्याला वरून दाबटीप टाकून घ्यायची आहे गळ्याला वरती आणि खाली पण. सगळीकडून स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर जी पट्टी आहे आपल्याला खालच्या साईडने लावायची, तर तिला आपण दोन्हीही साईडने स्टिच करून घ्यायचं आणि पलटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे उलट्या बाजूने ठेवायचं अस्तरवरती आणि मग पलटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी शिलाई आहे दोन्ही बाजूची दिसणार नाही. तर पट्टी पलटून घ्यायची आणि दाबटीप टाकून घ्यायची दोन्ही साईडनी आणि जो बॅक पार्ट आहे तो त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर तुमची जेवढी उंची असेल बॅक साईडची त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित ती पट्टी जी आहे ती तयार करू शकता. आणि आपल्याला इथं पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे गळा इकडे तिकडे सरकणार नाही. गळ्याची जेवढी लांबी असेल आपल्याला तेवढी व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. आणि तिथं आपल्याला टक्स टाकायचे आहे पाठीमागून. पहिली पट्टी लावायची आधी आपल्याला 4 इंचावरती टक्स टाकून घ्यायची आहे. तर शोल्डरच्या सेंटरला पकडायचं आणि खालच्या साईडने 4 इंचावर टक्स टाकायचे आहे आणि जी पट्टी आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे.
तिथं आपल्याला पिना लावून घ्यायच्या, बॉल पिना, म्हणजे सरकणार नाही इकडे तिकडे गळा व्यवस्थित. तर अशा प्रकारे पाठीमागचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर बघा किती सुंदर झालेला आहे माझा बॅक पार्ट. तर माझे जो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.